नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आज लागले. या निवडणुकीमध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघातनं शिंदे गटाचे नरेश म्हस्के यांचा दणदणीत विजय झाला आहे. नरेश म्हस्के यांनी त्यांचे निकटचेच प्रतिस्पर्धी ठाकरे गटाचे श्री राजन विचारे यांचा तब्बल 1,75,000पेक्षा अधिक मतांनी पराभव केला आहे. आज सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीच्या अगदी पहिल्या फेरीपासून नरेश म्हस्के यांनी आघाडी घेतली होती. वास्तविक ही निवडणूक अतिशय काटेकी टक्कर असं म्हणता येईल इतक्या थराला ही निवडणूक केली होती आणि कुणीही हे प्रेडिक्ट करू शकत नव्हतं की नेमकं या निवडणुकीमध्ये विजय होणार कुणाचा, कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अंडर करंट असतो, एक सायलेंट वोटर असतो. हा जो सायलेंट वोटर असतो हा नेमका काय करतो हे कुणालाही बऱ्याचदा समजत नसतं. त्यामुळे आजूबाजूचे कार्यकर्ते असतात, राजकीय क्षेत्राशी संबंधित लोक असतात, यांचे विचार वेगळे असतात आणि जो वोटर असतो त्याचे विचार मात्र नेहमी वेगळे असतात. याचा अतिशय उत्तम अशा प्रकारचा प्रत्यय या निवडणुकीमध्ये आला. राजन विचारे की नरेश म्हस्के कोण खासदार होणार हे कोणीही छातीठोकपणे सांगू शकत नव्हतं. मात्र जो सायलेंट वोटर असतो या सायलेंट वोटरने त्याचं काम परफेक्ट केलं आणि ठाणे नगरीचे माजी महापौर नरेश म्हस्के हे ठाण्याचे खासदार झाले आहेत. एक सामान्य घरामध्ये जन्माला आलेला मुलगा खासदारकीपर्यंत पोहोचला हे फक्त एकनाथ शिंदेच करू शकतात असं या निमित्ताने श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. श्री नरेश म्हस्के निवडणुकीच्या या विजयानंतर माध्यमांशी बोलताना नेमकं काय बोललंय हे आता आपण बघूया.
ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिघे साहेबांची परंपरा ही कायम ठेवली, सर्वसाधारण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं. नाहीतर कोण नरेश म्हस्के, एक सर्वसाधारण आनंदनगरमध्ये राहणारा नरेश म्हस्के आज 12 दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला खासदार बनवलेला आहे. त्यामुळे खरा शिष्य कोण आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, की दिघे साहेब छोट्यातल्या छोट्याशा माणसाला सुद्धा राजा बनवायचे, मोठा बनवायचे. तशाच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या पाठीशी हात ठेवून मला सर्वसाधारण एक नगरसेवक म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आज खासदार बनवलेला आहे. त्यामुळे ठाण्यातील जनतेने दाखवून दिलेले खरा शिष्य कोण.
दरम्यान या विजयी झाल्यानंतर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी श्री नरेश म्हस्के यांचं अभिनंदन केलं.
आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी जी मेहनत घेतली आणि हा ठाणे लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.